नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. मी तुम्हा सर्वांचा लाडका mandangadcha omkar. तर मंडळी, आज दिवस दुसरा आहे आपल्या गणेशोत्सवाचा. तर कालचा ब्लॉग मी अपलोड केला आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आम्ही चावडीत आहे. हे बघा, चावडीत पत्ते खेळतायत. गाईज इधर गाईज थोडासा मेस आहे, काय नाही, इग्नोर करा. आपण चावडीमध्ये, आपली चावडी खूप जुनी आहे. तर चला, आता बहुतेक ही पोरं बोलतायत पवायला जायचं आहे. काय रे, जायचं आहे काय?
100%.
तर पवायला जायचं आहे आता, बघूया. मी दाखवतोय ना यांच्या उड्या, सूर उड्या, तुम्हाला बेडूक उडी दाखवतो एक एक. तर चला, आजच्या दिवसाला सुरुवात करूया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, आलोय तामकिनीजवळ आलोय आम्ही आता. तुम्हाला तामकिनीत किती पाणी आहे ते दाखवतो. मे महिन्यात तुम्ही बघितलं असाल, शाप सुकते तामकिन, कारण पाणी नाही ना. पावसाळ्यात पाणी पडलं की असा वन साईड पाणी आहे. हा पूल आहे बघा, हा पूल, पूल पूर्ण भरतो. आता पाऊस आहे जरा, म्हणजे जरा हे बघा सीन बघा, निसर्ग बघा, निसर्गाचा आनंद घ्या. पाणी बघा मंडळी तामकिनीला. इथे 1.5 दिवसाचे आपले आज गणपती घेऊन येणार आहेत. तर मंडळी, आपण गणेशवाडीवर आलोय. हे बघा, हे सातीवानाचं झाड, हे आपलं मारुतीचं मंदिर. आणि मागे माझा व्ह्यू बघा, काय बादशाह व्ह्यू आहे बघा. तिकडे रातांबेवाडी आहे, हे आपलं घोसाळी गाव आहे पूर्ण खाली, आणि आपली गणेशवाडी आहे. तर चला डायरेक्ट तुम्हाला तिथे जाऊन भेटतो. झाड बघा काय वाटतंय, किती उंच आहे बघा झाड.
हे कोण आहे तिकडं? हा मध्ये कोण आहे?
तर गाईज झालं ह्यांचं पवून. हे बघा बादशाह लोक फुल तुम्हाला दिसतील क्लिप, मी क्लिप ॲड केलात. तर आता आपण चाललोय घरी. 3 वाजलेत, 4 वाजता आपल्या 1.5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे. आता ही पोरं बोलतो इथं आणायला गणपती, पण आपले गणपती खालीच नेणार तामखिनीवर, कारण 3च आहेत. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला गणपती विसर्जनच्या टायमाला भेटतो. बाय करू गाईस.
ए एल्विश बाय.
तर मंडळी, 4 वाजले. कांद्याने फरसाण आणलाय. हा शिव्या देतो रे नुसता, गाली देताय रे. तर मंडळी, गणपती घेऊन आले बर्जांचा. नाही आणले, मला वाटतं आणले. तर मंडळी, आता तामकिनीवरती आलोय. हे बघा, तिकडे आपले गणपती बाप्पा आलेत. पवायला नाही भेटूला, उडी मारला.
नाही.
हा? वड्या बाय, उडी मारूया का बाय?
उडी इथून डायरेक्ट खाली.
झाडं बेटी झाड. बब्या बब्या बाय मारने वाले गाइस उडी इधर.
इथून परशासारखी.
<laughs> तर मंडळी, फोनची बॅटरी ना डेड झालेली, तर आपले 1.5 दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. आणि मंडळी, मी थोडेसे क्लिप ॲड केलेत, म्हणजे जे विसर्जनाचे व्हिडिओ होते ते क्लिप्स ॲड केलेत. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 10, जेवण वगैरे झालं आहे, आरती वगैरे झाल्यात आणि आत्ता चाललो आहे आपण नाचायला. मी त्या आता नाचायच्या क्लिप्स ॲड करेन, त्या एन्जॉय करा. आणि मंडळी, जर तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कंटिन्यू राहा, म्हणजे आपला व्हिडिओज एन्जॉय करा. तर मंडळी, कालचा दिवससुद्धा संपला. मंडळी, काल चार्जिंग संपलेली, त्यामुळे आपल्याला काय आउटरो शूट करता आला नाही. तर मंडळी, आत्ता आजचा तिसरा दिवस चालू करूया, दुसरा दिवस संपवूया. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मंडळी, ब्लॉगला इथेच थांबूया आणि तिसऱ्या ब्लॉगमध्ये मिळूया.